ठाणे जिल्ह्यामध्ये उल्हासनगर या शहरामध्ये सगळ्यात जास्त बेकायदा बांधकाम ही केली जात आहे. अनेक वर्ष झाले या बेकायदा बांधकामावरती ठिकठिकाणी थोड्या थोड्या प्रमाणात कारवाई केली जाते, परंतु जेव्हापासून उल्हासनगर महानगरपालिकेच्या प्रथम महिला आयुक्त आल्यापासून बेकायदा बांधकामावरती सातत्याने थोडं कारवाई सुरू आहे. ते रस्त्याच्या कडेला बांधकाम असो किंवा कुठेही असो. अशातच एक मोठी आज कारवाई करण्यात आली होती, ज्या कारवाईचा पाठपुरावा करण्यासाठी एका सामाजिक कार्यकर्त्याने अनेक महिने महानगरपालिकेचे अधिकारी, पोलीस प्रशासन यांना पाठपुरावा केला होता, परंतु पोलीस संरक्षण न मिळत असल्यामुळे सदर बेकायदा बांधकामावरती कारवाई होत नव्हती. परंतु आज उल्हासनगर महानगरपालिकेचे नोडल अधिकारी गणेश शिंपी आणि त्यांच्या कर्मचारी यांनी सदर या बेकायदा बांधकामावरती जे एका मोकळ्या जागेवरती भूखंड होता त्या भूखंडावरती 16 गाळे बांधण्यात आले होते, परंतु त्या गाळ्यावरती आज थोडं कारवाई करण्यात आली होती. सदर कारवाई उल्हासनगर 4 येथील वीर तानाजीनगर येथे असलेल्या बेकायदा बांधकामावरती ही झालेली कारवाई होती. सदर बाबतीत बोलताना गणेश शिंपी सांगितले ही माहिती.
प्रभाग समिती क्रमांक 4च्या कार्यक्षेत्रातील तानाजी नगर या ठिकाणी अनधिकृत बांधकाम झाल्याचे 2 महिन्यापूर्वी निदर्शनास आले होते. सदर बांधकामास आम्ही नोटीस बजावली होती. ती रीतसर प्रक्रिया ती सर्व पूर्ण केली होती. त्यानंतर ते बांधकाम तोडण्यासाठी पोलीस बंदोबस्ताची मागणी केली होती. तर आज आम्हाला माननीय पोलीस उपायुक्त यांच्याकडून पोलीस बंदोबस्त मिळालेला आहे आणि पोलीस बंदोबस्त मिळाल्यानंतर सदर बांधकाम निष्कासित करण्याची कारवाई सुरू करण्यात आलेली आहे.
महत्वाची बाब ही आहे की उल्हासनगर शहरामध्ये सातत्याने ह्या बेकायदा बांधकामावर कारवाई करण्यासाठी उल्हासनगरच्या आयुक्ता मनीषा आव्हाळे यांच्या मार्गदर्शनाखाली या कारवाई केल्या जात असल्यामुळे उल्हासनगर शहरामध्ये जे बेकायदा बांधकाम करणारे ठेकेदार आहेत आता त्यांच्यामध्ये एक दहशत निर्माण झालेली आहे. येणाऱ्या काळामध्ये अशा अनेक बेकायदा बांधकामावरती तोडक कारवाई केली जाणार असल्याचे देखील सांगितले जात आहे. त्यामुळे आता उल्हासनगर शहरामध्ये बेकायदा बांधकाम करणाऱ्यांनी याचा विचार करावा की हे बांधकाम तोडलंच जाणार.